नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर तसेच अजय शेठ जाधव कलेडॉन यांचा तेजाभाई. तर मित्रांनो, तेजाभाईबद्दल एक नवीन लेटेस्ट अपडेट आहे की भावांनो, तेजाभाईला तब्बल 90 लाख रुपयांची मागणी आली होती. कोणी केली होती हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर त्याआधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुधकर आणि अजय जाधव कलेडॉन यांचा तेजाभाई चांगल्या रीतीने कमबॅक केला आहे. तब्बल 3 महिने गुलाल नव्हता. 3 महिन्याच्या गॅप नंतर आता लगातार दोन मैदानात तेजाभाई एक नंबर केला. एका मैदानात गुलालासाठी पात्र झाला, त्यामुळे चांगल्या रीतीने कमबॅक केला आहे. पण मी ही व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे यासाठी आता जस्ट निसर्गाची नाळ या यूट्यूब चॅनलवर मुलाखत बघितली. विठ्ठल नाना बुधकर यांनी मुलाखत दिलेली आहे. त्यांनी त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं आहे, सर्वात मोठी मागणी आली होती तब्बल 90 लाख रुपयाला तेजाभाईला मागणी केली होती. तर ते कोणीतरी नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांनी ही मागणी केली होती तेजाभाईला. कारण की तसंच आहे, जेव्हा तेजाभाई नानांच्या दावणीला आला तेव्हा मोठमोठ्या गाड्या तेजाभाई मारत होता. त्यावेळी तुम्हाला माहितीच आहे, घरचा साज म्हणजे तेजाभाई आणि दिवाण्या ही काय जोडी पळत होती. पेडगाव हिंदकेसरी देखील मैदान आठवा, एक नंबर जेमतेम केलाच होता, पण दोन नंबर झाला होता. आणि इतर मोठमोठी मैदान देखील तेजाभाई आणि दिवाण्याने मारली होती. आणि जेवढे जेवढे टॉपचे नंदी होते त्यांची ही गाडी तेजा मारत होता. एवढा टॉप पळतोय, अजूनही पळतोय. सध्या आजारामध्ये होता, आजारामधून मुक्त होऊन चांगल्या रीतीने आता कमबॅक केले. लगातार दोन मैदानामध्ये एक नंबर करून आता गुलालात पात्र होऊन. तर आत्ता ही अपडेट अशी होती की तब्बल 90 लाख रुपयाला तेजाभाईला मागणी आलेली होती. हीच अपडेट घेऊन आलो होतो. धन्यवाद मित्रांनो. जर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.